गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विद्यार्थ्यांना पोषण आहार म्हणून दिल्या जाणाऱ्या मिलेट बारमध्ये अळ्या सापडत असल्याचं पालकवर्गामध्ये तीव्र संताप उसळला आहे. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता 1 ते 4 मधील विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मिलेट न्यूट्रीव्ह्यू बारमध्ये अळ्या सापडल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. चॉकलेट, रॉगी, मिक्सर फ्रूट, ज्वारी आणि पीनट बटर, बाजरी असे प्रकार असलेले हे बार जस्ट युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड कामठी या कंपनीकडून 3 वेळा पुरवले गेले आहेत आणि तिन्ही वेळा हीच तक्रार समोर आली आहे. पालकवर्गामध्ये प्रचंड रोष असून लहानग्यांच्या आरोग्याशी सरळ सरळ खेळ केला जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. इतक्या तक्रारी असूनही शासन वारंवार याच पुरवठादारांकडून बार का घेतय असा सवाल उपस्थित केला जात आहे. आमच्या मुलांच्या आरोग्याशी खेळ चाललाय. बारमध्ये अळ्या असलेल्या तक्रारी आम्ही वरिष्ठांना दिल्या पण कारवाई काहीच नाही. हा पुरवठा थांबवावा अशा प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केल्या आहेत. अशा प्रकारामुळे शालेय पोषण आहारावरचा विश्वास डळमळीत होतोय. प्रशासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कडक कारवाई केली नाही तर याचा थेट फटका विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर आणि शिक्षणावर बसणार आहे हे निश्चित.
ही आहेत ती मिलेट बार जी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दिली जात आहे. या मिलेट बारचा कंत्राट कामठी येथील एका कंपनीला दिला गेला असून या मिलेट बारमधून सतत अळ्या निघण्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. मात्र लहान मुलांच्या जीवानिशी खेळून त्यांच्यावरची मलई लाटण्याचं काम कोण करीत आहेत याची चौकशीची मागणी पालकवर्गाकडून केली जात आहे. या बातमीच्या निमित्ताने आम्ही सर्व पालकांना विनंती करतो की अशा पद्धतीचा मिलेट बार जर आपला पाल्य खात असेल तर तो एकदा तपासून घ्या की तो खाण्यायोग्य आहे काय.
maharashtra TV24 करिता हरेंद्र मडावी, गडचिरोली.